आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ रोहा तालुक्यातील शिवसैनिकांकडून रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चणेरा, प्राथमिक शाळा तलवडे तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र कोकबन येथे शालेय वह्या व फळे वाटप कार्यक्रमाचे दिमाखदार आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना शिवसैनिकांनी सांगितले की शिवसेना हा पक्ष वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करणारा आहे. कोरोना काळामध्ये कुटुंब प्रमुख या नात्याने माननीय उद्धव साहेबांनी महाराष्ट्राला खूप चांगल्या पद्धतीने सांभाळले आहे आणि त्यांच्या याच कृतीची कृतज्ञतापूर्वक परतफेड करण्यासाठी शिवसैनिकांकडून त्यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप तसेच खाऊ वाटप करण्यात आले. याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र कोकबन येथे फळे वाटप देखील करण्यात आले. तसेच मराठी शाळेची पुनर्बांधणी करण्याकरिता सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पुढाकार घेऊन ग्रामसभेच्या माध्यमातून मराठी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची त्या शैक्षणिक वर्षाची घरपट्टी माफ करण्याचा निर्णय घेणे हा आदर्श पडाव आहे, असे आवाहन देखील रोटखुर्द रोटखुर्द सरपंच नितीन वारंगे यांनी यावेळेला केले. या प्रसंगी रोहा तालुका शिवसेना कार्यकारिणीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट रोहा तालुका प्रमुख नितीन वारंगे, शिवसेना मुरुड युवा सेना प्रमुख किशोर काजारे, चणेरा ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र इंदुलकर, घोसाळे विभाग प्रमुख सचिन फुलारे, चणेरा विभाग प्रमुख मनोजभाई तांडेल, उपविभाग प्रमुख अरुण कोंडे, महादेवखार शाखा प्रमुख तथा तंटामुक्त अध्यक्ष अमित कांबळे, अल्पसंख्याक चणेरा विभाग प्रमुख मजीद भुरे, न्हावे शाखा प्रमुख मोहन न्हावकर, सारसोली शाखा प्रमुख विलास मेणे, रिक्षा चालक संघटना अध्यक्ष सुशील विचारे, किशोर देसाई हे उपस्थित होते. या प्रसंगी उद्धव साहेबांप्रती कृतज्ञतापूर्वक भाषणे करण्यात आली. यावेळी रोहा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख यांनी दिलेली प्रतिक्रिया.
बघा, प्रथम उद्धव साहेबांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, कारण आज ज्यावेळी उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी जो काम केला करोनाच्या कालामध्ये आणि सर्व लोकांना जे जीवनदान दिलं त्याबद्दल मी पर्सनली त्यांना thank you म्हणतो. आणि आज चणेरा विभागामध्ये या शाळेमध्ये आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. कार्यक्रम घेण्याचा उद्देश एवढंच आहे की बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलेले आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के माध्य राजकारण या माध्यमातून आम्ही चणेरा शाळा निवडलेली आहे आणि या शाळेमध्ये ही शंभर वर्षापूर्वीची शाळा आहे असं आहे. या शाळेमध्ये माझे सगळे विद्यार्थी घडलेले आहेत आणि या शाळेतून काही विद्यार्थी मोठे झालेले आहेत, मोठमोठ्या पदावरती झालेले आहेत. त्यामुळे आम्ही ही शाळा चनेराची ही शाळा ही निवडलेली आहे आणि ह्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. आणि आज जो धोरण आहे शिवसेनेचं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के माज राजकारण हा रोहा तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी आम्हाला पसरवायचा आणि ज्या ज्या उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना जे ज्या चांगली कामं केलेली आहेत ती लोकांपर्यंत आम्हाला गावोगावी पोचवायची आहेत आणि म्हणून ही सुरुवात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. उद्धवसाहेबांचा रोहा तालुक्यामध्ये सप्ताह म्हणजे वाढदिवसानिमित्त सप्ताह साजरा आपण एकवीस तारखेपासून आमचं सुरू झालेलं आहे. एकवीस ते सत्तावीस तारखेमध्ये आम्ही भगवा सप्ताह केलेला आहे आणि प्रत्येक रोहा तालुक्यातील जेवढ्या मराठी शाळा आहेत त्या मराठी शाळेमध्ये जाऊन आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप करत आहोत, मुलांना खाऊ वाटप करत आहोत आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही मराठी आहोत. मराठी म्हणून आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन हे कार्यक्रम आम्ही करत आहोत, हे जे आज माध्यमातून सांगत आहे.
मराठी शाळा टिकवण्यासाठी आपलं धोरण काय?
मराठी शाळा टिकवण्यासाठी एक महत्त्वाचं धोरण असं आहे की जे गाव गावामध्ये माजी विद्यार्थी असतील किंवा माजी सरपंच असतील, जे त्यांना सर्वांना एकत्र घेऊन गाव गाव बैठका आपण करायला पाहिजे आणि गाव बैठका केल्यानंतर त्यांना सांगायला पाहिजे, आज मी एक सरपंच आहे गावचा आणि मला अभिमान आहे की आम्ही गावामध्ये एक धोरण असं केलेलं आहे ग्रामसभेमध्ये की जर मराठी शाळेमध्ये पालक आपले विद्यार्थी जर टाकत असतील तर त्यांची घरपट्टी आम्ही माफ करू, असं आम्ही धोरण त्या ठिकाणी आखलेलं आहे आणि तसंच सर्व ठिकाणी आखायला पाहिजे, जेणेकरून आपल्या मराठी शाळा टिकतील. ज्या मराठी शाळा बंद पडत आहेत त्या बंद न पडता अजून त्या मराठी शाळेला होप्स येईल आणि मराठी शाळा टिकवणं हे आपलं पहिले आद्य कर्तव्य आहे, म्हणून ते आपण आपण आपले आद्य कर्तव्य आपण करत आहोत. आणि सर्वांना मी विनंती करत करत आहे या माध्यमातून की आपले ह्यापुढे जेवढे विद्यार्थी असतील तेवढे तुम्ही मराठी माध्यमामध्ये घाला, कारण मराठी शाळा टिकवणं हे आपले कर्तव्य आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे की शैक्षणिक कार्यक्रम आहे, परंतु जो सध्या वाद चिघळलेला आहे पालकमंत्रीपदाचा, कळत नकळत शाळांच्या भौतिक परिस्थितीवरती हा परिणाम होतोय, आपण काय सांगू इच्छिता तालुका प्रमुख या नात्याने?
आज बघा, पाल पालकमंत्री पदाचा जो विषय आहे तो विषय लवकर सुटायला पाहिजे, कारण पालकमंत्री नसल्यामुळे रायगड जिल्ह्यातली सर्वच कामं ठप्प झालेली आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर पालकमंत्री पदाचा वाद मिटावा हेच मी या माध्यमातून सांगेल आणि सगळ्यांची कामं सुरळीत होण्यासाठी पालकमंत्रीपद हा महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे या आपल्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की लवकरात लवकर रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घोषित करावं.